गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो मैत्रिणींनो. देवपूजा झाली बघा आपली. मस्त फुलं हे आज आज इतके फुलं लागले होते. देवपूजा केली मैत्रिणींनो, तुळशीला पाणी घातलं. मला त्याच्यातच नऊ साडेनऊ झालीत आता. भांडे एवढे मोठे लावायचे मला. एवढा मोठा ढिगारा आहे भांड्याचा. चला मैत्रिणींनो, मला चला एखादा व्हिडिओ शेअर करा. इतके फुलं लागलेत वर, जेवढे खाली हाताला येते तेवढे घेतले मी. इतका कचरा निघाला काल तर एवढं मोठं एवढं मोठं मी काढलं. पानं फुलं पाणी, पुन्हा पाऊस पडला थोडा आमच्या इथं. उगाच आबाळ यायला आणि उगाच पडला म्हणून पडायलाय पाऊस. आमच्या इकडं पाऊस नाही मैत्रिणी भरपूर असा. त्याच्याने ते फुलं सगळे चिटकून बसले ते खाली. घेतलंय आता झाडून. मी चहा सुद्धा घेतला नाही मैत्रीण, डिकॉक्शन घेतलेलं आहे. आमचा दूधवाला लई लेट करायला यायला. त्याला किती सांगितलं तरी ते ऐकना. इतके फुलं पांढरे पांढरे, ते झाड सगळं पांढरं शुभ्र दिसायला एकदम. चहा राहिलाय मैत्रिणी माझा सकाळचा. माझ्या आईनं पापड दिलेत मैत्रिणी थोडे, तिनं केलते घरी. म्हणलं होतं राहू दे, तिला नाही म्हणली नाही थोडे. मस्त आता मैत्रिणी मी कॉफी करून घेणार आहे. कॉफीनं बरं वाटते. चहा बी मी काळा चहा पेलता मैत्रिणी. सकाळी किती वाजता, आज साडेसातला उठले होते, साडेसातला चहा घेतला होता. मला ते शिळ्या शिळ्या दुधाचा चहा पिऊ वाटत नाही.
इतकी छाती दुखली मैत्रिणी, रात्री ॲसिडिटी वाढली माझी. माणसाचं काही खरं नाही मैत्रिणी, मग असं घडीचा भरोसा नाही. इतक्या कमी वयामध्ये काही बी होईल कुणाला बी. छातीचा स्ट्रोक होईलाय. आत्ता आजचं का दोन चार दिवसाखाली कुणाला तरी झालं असंच. काही बी होतंय अचानक. जे मैत्रीण म्हणजे सकाळी सकाळी काही खात नाहीत का त्यांना खूप प्रॉब्लेम येते बरं का, खायला पाहिजे. मला पण मैत्रिणी खाऊ वाटत नाही सगळं काम झाल्याशिवाय. तर ज्यांचं रि सकाळी रिकामं पोट असते का मैत्रिणी आणि त्याच्यावर असं काही असं जे लईच इनोसंट माणूस असते त्याला ना जमत नाही असं. म्हणजे पोट पोटात काही नसलं ना आणि समजा आता तुम्ही चलत गेलात, पोटात काही नाही, समजा तुम्ही व्याग व्यायाम केला तरीसुद्धा तुम्हाला ना स्ट्रोक येऊ शकते छातीचा. म्हणजे बी पी लो होते किंवा मग हाय होते. तर सांभाळून मैत्रिणी व्यायाम जरी करत असाल तर सांभाळून करा, डाएट फॉलो करा. जास्त डाएट पण करण्याच्या ह्याच्यात जाऊ नका मैत्रिणी. ती कोणती तरी आता हिरोईन मेली ना, ती डाएट करत होती, तिनं इतका हेवी डोस घेतला आणि फास्ट धरला. सकाळ सकाळी तिनं काहीच खाल्लं नाही, हे घेतला डोस घेतला इंजेक्शनचा, तर तिला स्ट्रोक आला मैत्रिणी, जीवानिशी गेली मैत्रीण ती. त्याच्यामुळे जे सकाळी काही खात नाहीत का त्यांना लई हे आहे, पण मला पण मैत्रीण काही खाऊ वाटत नाही सकाळी. किती मी ट्राय करते पण होत नाही मला. पण आपण घरात आहे म्हणून काही वाटत नाही, असं चलत चलत पाणी पितात, अगं थोडं काहीतरी खातात असं थोडं असं. पण ज्या लेडीज असं म्हणजे जॉबला येतं, बँकेत येतं, त्यांनी खा मैत्रिणी सकाळी काहीतरी आणि मगच घराच्या बाहेर निघा. कारण आपल्या आपल्यावर खूप जबाबदाऱ्या आहेत मैत्रिणी, लेकरं इथं, नवरा आहे, आपल्यामुळं त्यांची लाईफ हे होती. आपण तर जातोच जी जीवानिशी, पण त्यांचं पण सगळं आयुष्य हे होतंय. आणि शक्यतो मैत्रिणी लेडीजनी ना उपासच करायचा नाही, कोणताच उपास करायचा नाही. केलं तरी सकाळी खायचं काहीतरी असं फ्रूट म्हणा, अगर ज्यूस म्हणा, अगर पोहे, असं काही बी नाश्ता करायचा. कामाच्या नादात मैत्रिणी आपल्याला समजत नाही.
पहिल्या बायकांना होत नव्हतं मैत्रीण, कारण पहिलं चांगला आहार होता, पुन्हा एवढी दगदग नव्हती. आजकाल इतकी दगदग, इतकं दगदगचं आयुष्य झालंय, कोणतीच बाई अशी शांत नाही. पहिल्या बाया घरातलंच काम करायचे, आजकालच्या बायांना घरातलं बघावं लागतंय, बाहेरचं बघावं लागतंय. चला मी घेते कॉफी करून. माझी इतकी छाती दुखली मैत्रिणी रात्री, माझी लईच इतकी ॲसिडिटी वाढली होती. तुम्ही म्हणताल काही ना पोती लावली, पण मैत्रिणी आता तुम्ही पण मला घरच्या ह्याच्यासारखेच आहेत ना, कुटुंबासारखंच, त्याच्यामुळे मी सांगायली मैत्रिणी तुम्हाला. चला आता मला स्वयंपाक करायचा. अगं आजकालच्या लेडीजचं जीवन लई फास्ट झालंय, पण बाया तर घरोघर कामाला, त्याच्यामुळे बाया काढून देण्यासाठी माणूस भरं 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 काम आवरतंय सकाळी. आमच्या इथं मैत्रिणी झोपायलाच आमच्या इथं बारा वाजता इथं, त्याच्यामुळं ब सकाळी चव येत नाही. चला मैत्रिणी मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या कॉफी घ्यायला. इतकं प्रेशर आले आणि व्हायले ना मैत्रिणी मला सकाळपासून माझ्या छातीत तर थोडा वेळ शांत पडले होते मी डोळे लावून, तर आमची भांड्यावाली सारखी को कुडकुड कुडकुड, हे काय करायचं ते काय करायचे. उठले बाई मी, म्हणलं थोडं शांत पडा, कोणी पडू देत नाही आमच्या इथं. दुखायली छाती माझी सकाळपासून आज.
या मैत्रिणी कॉफी घ्यायला. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.